सुरू करा.
आज महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळाचा निकाल लागला आणि ह्या महामंडळाच्या निवडणुकीमध्ये नाशिक जिल्ह्यातून म्हणजे दोन जागा निवडून द्यायच्या होत्या. ह्या दोन जागेवरती गोकुळ झिरवाळ आणि इंद्रजीत गावित असे दोन उमेदवार निवडून आले. फार मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि 16 वर्षापूर्वीपासून महामंडळाची निवडणूकच कधी झाली नव्हती, ती ह्या वेळेस झाली आणि चांगल्या प्रकारची मतं मिळवून इथं महामंडळावरती आपल्या तालुक्यातून प्रतिनिधी गेलेले आहेत. महामंडळाच्या सोसायट्या, आदिवासी विकास सोसायट्या डबघाईस आलेल्या आहेत, बऱ्याचशा अवसानात निघालेल्या आहेत. सेक्रेटरीला पेमेंटसुद्धा मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जे नौजवान उमेदवार निवडून दिलेले आहेत, अपेक्षा आहे की महाराष्ट्राचं हे महामंडळ हे योग्य दिशेने प्रगती करेल आणि सोसायट्या शेतकऱ्यांसाठी काही काम करतील, अशा प्रकारचं काम त्या महामंडळामार्फत केलं जाईल आणि त्याच्यासाठीच आपण हे महामंडळाचं इलेक्शन लढलो आणि त्याच्यात आपण यशस्वी झालेलो आहोत. मतदारांचे आणि आदिवासी जनतेचे मनपूर्वक आभार मानतो.
बोला.
आज जे काही आदिवासी विकास महामंडळाचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये माननीय नामदार झिरवाळ साहेब मंत्री आणि कॉम्रेड JP Gavit साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभं होतं, त्या पॅनलमध्ये मी, इंद्रजीत गावित आणि गोकुळ झिरवाळ असे दोघं उमेदवार होतो आणि साधारण नाशिक जिल्ह्याच्या 163 मतदारांपर्यंत आम्ही पोहोचलो. त्यामध्ये मतदारांनी भरभरून या ठिकाणी मतदान दिलं आणि नक्कीच ह्या आदिवासी भागामध्ये महामंडळामार्फत भात खरेदी असेल किंवा इतर असे आदिवासी शेतकऱ्यांचं शेतातील जे धान्य असेल ते महामंडळामार्फत खरेदी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि ते वेळीच खरेदी झालं पाहिजे आणि योग्य भावाचा हमी भाव आणि बोनस हा त्यांना वेळोवेळी ह्या ठिकाणी मिळाला पाहिजे. ज्यावेळेस माल विकतील त्याच्याच वेळेस हा म्हणजे मोबदला पण मिळाला पाहिजे. त्याचबरोबर सोसायटीचे काही जे सचिव आहेत, त्या सचिवांना पण 10-20 वर्षापासून या ठिकाणी कुठलाही असा पगार नाही, काहीच नाही. कागद घ्यायला पण त्यांना पैसे नाही. त्यांना पण शासन दरबारी आदिवासी विकास महामंडळामार्फत कुठेतरी 5-10 हजाराचा त्यांना पगार चालू व्हावा आणि त्यांचं पण या ठिकाणी म्हणजे उदरनिर्वाहाचं साधन या ठिकाणी महामंडळामार्फत उपलब्ध करून देऊ. आणि परत एकदा आदिवासी भागातील शेतकऱ्यांनी, मतदारांनी आम्हाला या ठिकाणी निवडून दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप ऋणी आहोत. धन्यवाद.